नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. जसं तुम्हाला मी सांगितलं होतं की बारावी झाल्यानंतर पुढे आपल्याला सायन्समधून कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत, तर याबद्दल तुम्हाला आज माहिती देतोय. तर तुमचं बारावी सायन्स झालं असेल तर आता पुढचा course आहे B S C P M T, B S C in paramedical technology. असा हा तीन वर्षाचा course आहे आणि एक वर्षाचं त्याच्यामध्ये इंटर्नशिप असते. असं एकूण चार वर्षाचा हा course आहे. आणि हा course आता जो सांगतोय तो J J hospital, grand government medical college इथे तुम्हाला मिळणार आहे. तारीख आहे एकोणतीस दहा पासून अर्ज ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख आहे चार. आणि आज आपण व्हिडिओ बनवतोय, थोडासा लेट व्हिडिओ बनवतोय आपल्या काही पर्सनल कारणामुळे, तर आजच व्हिडिओ हा अपलोड होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपले जे मित्रपरिवार असेल त्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ते फॉर्म भरतील. शेवटची तारीख आहे चार नोव्हेंबर. त्यासाठी तुम्हाला G M C J J H dot E D U dot in, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिंक देईल, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला हा ऑनलाईन पहिल्यांदा अर्ज भरायचा आहे. लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे चार नोव्हेंबर. त्यामुळे आजच हा फॉर्म भरायला सांगा तुम्ही. बारावी सायन्स यासाठी शिक्षण शैक्षणिक अट आहे. हा तीन वर्षाचा course आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या ब्रँचेस आहेत, जसं B S C paramedical in lab, लॅबसाठी घेऊ शकता, रेडिओलॉजीसाठी घेऊ शकता, perfusion, blood bank, E M S, endoscopy असे विविध खूप साऱ्या ब्रँचेस आहेत. तुम्हाला ज्याची आवड आहे, ज्याच्याबद्दल माहिती आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त माझ्या अनुभवाप्रमाणे लॅबसाठी जास्त स्कोप आहे, त्याचप्रमाणे रेडिओलॉजीसाठी देखील स्कोप आहे. सगळ्या ब्रँचला स्कोप आहे, परंतु जास्तीत जास्त ज्या माझ्या अनुभवाप्रमाणे जास्तीत जास्त जागा निघतात त्या निघतात लॅबच्या, ब्लड बँकमध्ये, रेडिओलॉजी अशा आहेत. त्यामुळे तुम्ही आजच तुमच्या जे मित्रपरिवार कोणी ज्यांचं बारावी सायन्स झालेलं असेल तर त्याने हा फॉर्म भरायला हरकत नाही. तीन वर्षाचा course आहे. अर्जाच्या ओपनसाठी बाराशे रुपये आणि मागासवर्गीय व इतरसाठी सहाशे रुपयाची फी आहे, ॲप्लिकेशन फी आहे. त्यानंतर बाकीची फी आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ मध्ये सर्व माहिती दिलेली आहे. कोणाच्या नावाने त्या ठिकाणी तुम्हाला डी डी करायचं आहे त्याची देखील माहिती आहे. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर सगळं माहिती घ्या, तुमच्याकडे सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट्स, त्याचप्रमाणे तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर caste certificate, validity, N C L अशा गोष्टी लागतात, त्या पहिल्यांदा तुम्ही बघा, त्यानंतर फॉर्म भरायला घ्या. स्कोप आहे. आता मागील दोन हजार तेरा पासून वगैरे आपल्याला सीट देखील निघालेली आहे डी एम आरच्या, त्याच्यामध्ये देखील काही हे B S C P M T केलेले विद्यार्थ्यांना देखील जॉब मिळाला मिळालेला आहे. रेडिओलॉजी केलेल्यांना आणि लॅबमध्ये ज्याने लॅबचा course केला होता आणि ब्लड बँक असे वेगवेगळ्या पदांची भरती निघते तेव्हा यांना त्या ठिकाणी संधी असते. त्यामुळे जर बारावी सायन्स झाले तुमचे कोण मित्र परिवार किंवा नातेवाईक असतील तर त्या मुलांना आजच हा व्हिडिओ पाठवा.
चार तारीख शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची, त्यामुळे आजच अर्ज करायला घ्या. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला, जे गोष्ट कामाची आपलं चॅनल आहे त्याच्यावरती हे सर्व व्हिडिओ येत असतात. मध्यंतरी थोडासा गॅप पडलेला आहे, परंतु आपण नव्याने पुन्हा एकदा सुरुवात करू. हा महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे आजचा बारावी सायन्स झालेल्या विद्यार्थ्यांसाठी, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी सर्वांना शेअर करा.